करू नका चर्चा एवढ्यात पराभवाची, रणात झुंजणारे आहेत अजून काही.
आणि तिकडे पण फार आबादी आबाद आहे असं नाही आहे, तिकडे पण सावळा गोंधळ आहे. फक्त त्या संधीचा फायदा मिळाला तो पक्ष आता पुढे जाईल.
एवढे पैसे सापडून त्याच्यावर गुन्हा दाखल नाही, त्याच्यावर ऍक्शन नाही, त्याला अटक नाही, त्याच्यावर कोणतीही कारवाई नाही. आणि म्हणून या देशामध्ये व्यवस्था कशी चालली आहे याचा अभ्यास तुम्हाला होईल असं मला वाटतंय. मित्रांनो, एकेकाळी भारतीय जनता पक्षाचे फक्त 2च खासदार निवडून आलेले होते. 2 खासदार निवडून आलेला पक्ष आज पक्ष देशातला मोठा पक्ष झालेला आहे. त्यामुळे डरो मत, आपण सगळे ताकदीनं कामाला लागलो तर या राज्याची ही लढाई आपण पुन्हा जिंकू शकतो असा मला विश्वास आहे. ही लढाई तुकाराम विरोधी नथुरामाची आहे, हे कधी विसरू नका. आम्ही तुकाराम महाराजांच्या विचाराचे आहोत. तुकाराम महाराजांनी जितेंद्र आव्हाड आम्हाला सांगितलेलं आहे की भले तर देऊ कासेची लंगोटी, नाठाळ्याच्या माथी हाणू काठी. आणि म्हणून यापुढं रस्त्यावर उतरण्याची भूमिका आहे. करू नका चर्चा एवढ्यात पराभवाची, रणात झुंजणारे आहेत अजून काही. आज मला पवार साहेबांनी बरीच संधी दिली, 7 वर्षाचा कालावधी दिला. शेवटी पक्षाने नव्या चेहऱ्यांना संधी देणं आवश्यक आहे. मी या निमित्तानं तुमच्या सर्वांच्या देखत एवढीच साहेबांना विनंती करेन. ऐका माझं भाषण, मला भाषण मला आगे बढ़ेंगे, तुम बैठो. मला भाषण, मला तुम बैठो, तुम्ही बसा, खाली बसा, नाना खाली बसा, खाली बसा, खाली बसा. नाशिककरांनी खाली बसावं.
शेवटी पक्ष पवार साहेबांचा आहे, त्यामुळे पवार साहेबांनी याच्यावर योग्य तो निर्णय, कारण आता आपल्याला बरंच पुढं जायचंय आणि त्यामुळं मी पवार साहेबांचे मनपूर्वक आभार मानतो, आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो.
धन्यवाद माननीय पाटील साहेब. आदरणीय जयंतरावजी पाटील साहेबांनी एक लोकप्रिय प्रांताध्यक्ष म्हणून मागची 7 वर्ष या पक्षाची सेवा केलेली आहे. पक्ष स्थापनेपासून आजपर्यंत सातत्याने 26 वर्ष या पक्षामध्ये आदरणीय पवार साहेबांचे एक विचार हे प्रसारित करण्याचे, ते रुजवण्याचं कामकाज केलेलं आहे. मागची 7 वर्ष कधी विरोधात, कधी सत्तेत, पुन्हा विरोधात असा खूप मोठा पल्ला गाठला आहे. आदरणीय जयंतरावजी पाटील साहेबांच्या विचाराची, त्यांच्या एकूणच मार्गदर्शनाची पक्षाला कायम गरज राहील. मी आदरणीय पवार साहेबांना विनंती करतो की साहेबांनी माननीय जयंतरावजी पाटील साहेब यांचं पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी सत्कार करते. माझी विनंती राहील साहेब. साहेब, आपण खूप काही केलेलं आहे. माझी पवार साहेबांना विनंती राहील.
सन्मान होतोय. यानंतर साहेब, अखंड Maharashtra ला माहित आहे, ज्यावेळी डझनभर झाले मिंदे त्यावेळी निष्ठेचं एकच नाव shashikant shinde. यानंतर बोलतात माजी जलसंपदा मंत्री आणि साताऱ्याचा ठाण्यावाघ आदरणीय माजी जलसंपदा मंत्री shashikant shinde बोलतायत. हात वर करायचे, जोरदार टाळी द्यायची.
आज आपल्या सर्वांचा उत्साह वाढवणारा वर्धापन दिन, नवीन उमेद, नवीन जिद्द आणि लढण्याची शक्ती घेऊन जाणारा हा दिन. 26व्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने पुण्याच्या ह्या पुण्यनगरीमध्ये ज्यांच्या नेतृत्वाखाली Maharashtra चा आणि देशाचा इतिहास घडला, त्या आपल्या सर्वांचा दैवत आदरणीय पवार साहेब, या राज्याचे पक्षाचे आपले अध्यक्ष, ज्यांनी लढाईच्या काळामध्ये पक्षाचं नेतृत्व खंबीरपणाने उभं केलं, ते आदरणीय जयंत पाटील साहेब, खासदार सुप्रियाताई, आदरणीय व्यासपीठ, उपस्थित सर्व बंधू भगिनींनो, आजच्या मेळाव्याच्या निमित्ताने आपल्याला सर्वांना शुभेच्छा देतो. आजच्या मेळाव्याचा उल्लेख एवढाच करेल की ना पैसा ना गाडी घोडा, पण निष्ठावंत आलेला हा आमचा मावळा थोडा.
खरं म्हटलं तर आमचा अंदाज चुकला, बरेच गेले, पण शिल्लक राहिलेले समोरचे लढवाई एवढे होते की सभागृहाच्या बाहेर सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी त्यांना उभं करावं लागलं. त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. ही लढाई आहे. माझा उल्लेख केला गेला. खरं म्हटलं तर पक्षाचा आदेश आणि नेत्याचा आदेश मानून लढण्याची जिद्द ज्यावेळा उभी केली, मला अभिमान आहे. पडलो तर या आजही मी पवार साहेबांचा निष्ठावंत आहे याचा मला निश्चितपणाने तुझा उल्लेख होतो याचा गौरव आहे. मी आपल्याला एवढंच सांगणार आहे, मगाशी ज्याचा उल्लेख केला गेला, अथक प्रयत्नातून ज्यांनी इतिहास घडवला Maharashtra मध्ये आणि देशामध्ये, ज्यांनी आपल्या असलेल्या कर्तृत्वावर 26 वर्षापूर्वी पक्ष मजबूतीने उभा केला आणि या असलेल्या पक्षाचा असलेल्या निष्ठावंत आणि कार्यकर्त्यांना संधी दिली, तेच आपलं दैवत पवार साहेब. आज 26व्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने आमचा हा नेता 60 वर्ष अथक प्रयत्न करून दिवस रात्र Maharashtra च्या आणि देशाच्या हितासाठी लढला. आज वर्धापन दिन साजरा करत असताना पूर्वी विचाराची लढाई व्हायची, आता लढाई ही राजकारणाची बदलून गेलेली आहे. आजपर्यंत या लढाईतून Maharashtra चा हित बघितलं जायचं, नेतृत्वाकडे बघून मतं दिली जायची. आज पैसा, भावनिकता आणि धर्मवाद याच्यावर निवडणूक लढवली जाते. मी आपल्या सर्वांना एक विनंती करायला उभा आहे की आजपर्यंत साहेबांनी आपल्यासाठी केलेलं आहे. आज आपण शपथ घेऊया. काय उद्या निर्णय घ्यायचा तो नेते घेतील, काय Maharashtra च्या हिताच्या संदर्भातून आणि कार्यकर्त्या नेत्यांच्या संदर्भात निर्णय घ्यायचा तो नेते घेतील, पण साहेबांना आपण शब्द देऊया की काही नाही, आजपर्यंत पक्षासाठी, Maharashtra साठी आणि आमच्यासाठी फार आपण केलेलं आहे. आता आमची करण्याची वेळ आलेली आहे. आमची करण्याची वेळ एवढ्यासाठी म्हणतो, व्यासपीठावर अमोल कोल्हे आहेत. कोल्हे साहेब पूर्वीसारखा संभाजी महाराज आम्हाला बघायचा आहे. व्यासपीठावर उत्तम जानकर आहेत, होळकर आहेत, त्यांना मी सांगेल आता तुम्हाला Maharashtra मध्ये फिरावं लागेल.
व्यासपीठावर या ठिकाणी जितेंद्र आव्हाड आहे, रोहित दोन आहेत, जयंत पाटील साहेब आहेत, आम्ही आहोत. मी एवढंच विनंती करेन की आता धर्माचं राजकारण सुरू झालेलं आहे. पवार साहेबांनी सर्व धर्म समभावाप्रमाणे काम केलं. छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांचा विचार घेऊन Maharashtra मध्ये राजकारण केलेलं आहे. आता धर्माधर्माची तेढ निर्माण केली जाते. आमचा पक्ष आणि आमचा नेता कसा आहे याचा जर विचार द्यायचा असेल तर आता आमच्या ह्या 7 मावळ्यावर ही जबाबदारी आहे. ही जबाबदारी घेऊन आता Maharashtra मध्ये फिरूया. आम्हाला प्रभारी म्हणून पण नेमलं. मी आणि हर्षवर्धन पाटील साहेब आम्ही दौरा केला. कोल्हापूर बाकी आहे, पाटील आणि पवार आहेत, पण चांगला प्रतिसाद होता. आम्हाला शंका वाटायची गेल्यानंतर कार्यकर्ते भेटतील का नाही, पण बघितलं नेते गेले पण कार्यकर्ता तिथे आहे, तिथेच आहे. हीच उर्मी, ही लढाई आहे. आणि लढाई करायची असेल तर सेनापती कोणी असून द्यावं, सैन्य मजबूत असावं लागतं. आणि ते सैन्य जर मजबूत असेल तर इतिहास घडतो. आम्ही छत्रपतींचे मावळे म्हणून सांगतो, आज शपथ घेऊया. 26 वर्षाचा वर्धापन दिन आहे. साहेब आता तुम्ही बसा, आशीर्वाद देऊन आम्हाला मार्गदर्शन करा. आता विजयश्री खेचून आणायची ताकद आम्ही सगळे मावळे घेऊन करू, अशा प्रकारचा दृढ निश्चय घेऊन आपण काम करूया, एवढीच विनंती करतो. आणि प्रामाणिकपणाने सांगतो, सत्ता येते जाते, सत्तेमध्ये जाणारे जात असतात, पण सत्ता नसताना जो लढतो तो खरा मावळा असतो, तोच निष्ठावंत असतो. आज शपथ घेऊया, साहेबांना शब्द देऊया. मला माहिती आहे बरेच कार्यकर्ते म्हणतात निवडणूक कशी लढवायची, ईव्हीएम मशीनचा घोटाळा आहे, पैशाचा घोटाळा आहे आणि देशमुख साहेब इथं वगैरे आहेत, ईडीचा पण घोटाळा, चौकशीचा घोटाळा, कार्यकर्त्यांच्या पाठीमागं फार मोठी सशेमिरा लावला जातो. हे होतं. हल्लीच्या राजकारणामध्ये हा बदल झालेला आहे. लोकशाही निवडणुका आता होत नाही, याचा उल्लेख आदरणीय पाटील साहेबांनी केला. म्हणून आपण लढायचंच नाही. लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी लढतो हा तरी संदेश जाऊन द्या. सुप्रियाताईंचा उल्लेख केला गेला. देशातली अनेक शिष्टमंडळ गेली, 1 ते 2 शिष्टमंडळाचं नाव फक्त लक्षात राहिलं, त्यामध्ये सुप्रियाताईंच्या शिष्टमंडळाचं नाव लक्षात राहिलं. हा आमची ओळख आहे. आणि म्हणून मी तुम्हाला विनंती करेल, काय व्हायचं ते होऊन द्या, आज हा गेला, तो गेला, तो गेला, तो गेला, ज्यांना जायचं ते द्या, तो गेल्याशिवाय तुमची जागा तुम्हाला संधी मिळणार नाही. आणि त्यामुळे 2 नंबरचा कार्यकर्ता पुढे कसा येईल, आम्ही दोघांनी तेच करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला वाटतं की आता ही लढाई तशीच करूया आणि साहेबांना शब्द देऊया. पुण्यातून आम्ही निघतोय, उद्या येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिका होतील का नाही मला माहित नाही. कदाचित 2026ला 27ला वन नेशन वन इलेक्शनच होईल असं मला वाटतंय. परंतु त्याच्या अगोदर जिल्हा परिषद पंचायत समिती या निवडणुका 2 महिन्यांनी येतील, हा संकल्प घेऊन आपण कामाला लागूया. भले लढताना विजय होईल की हार होईल याच्यापेक्षा आम्ही लढतोय आणि मावळे म्हणून पवार साहेबांचे निष्ठावान म्हणून लढतोय याचा तरी शिक्का आपल्यावर लागेल. आणि म्हणून ते करण्याच्या बाबतीमधला भूमिका घेऊन कामाला सुरू करूया. परत एकदा पक्ष मजबूत उभा करूया आणि असा पक्ष मजबूत उभा करू. आणि तो करत असताना परत एकदा सांगतो, रस्त्या उतरल्याशिवाय तुमचं असलेल्या पक्षाची ओळख होत नाही. रोज काही ना काहीतरी प्रश्न आहे आणि तिकडे पण फार आबादी आबाद आहे असं नाही आहे, तिकडे पण सावळा गोंधळ आहे. फक्त त्या संधीचा फायदा मिळाला तो पक्ष आता पुढे जाईल. त्यामुळे अनेक पक्षाच्या Maharashtra च्या राजकारणामध्ये अनेक पक्ष आता बघतायत, अनेक चर्चा होतात. पण ह्या चर्चा होत असताना शरद पवारांच्या नावाचा ब्रँड जो आहे त्या पक्षाची चर्चा झाली पाहिजे, एवढाच माझी विनंती आहे. आणि तेवढे कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. मला खात्री आहे पेटून उठलेला आमचा हा कार्यकर्ता भल्या भल्यांना झोपू शकतो, एवढाच इतिहास निर्माण करा. जय हिंद, जय Maharashtra.